नमस्कार, Master Vaishanv and creativity या चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया घरच्या घरी टेस्टी आणि चटपटीत शेवपुरी. तुम्ही जर एकदा बनवली ना तर तुम्ही बाहेरची शेवपुरी विसरून जाल, एवढी छान आणि टेस्टी बनते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर गोड पाणी बनवायला काय काय साहित्य लागतं ते बघूया. मी इथे घेतली आता अर्धी वाटी चिंच, एक वाटी गूळ, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि 10 ते 12 खजूर. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया चिंच आणि खजूर. यामध्ये थोडंसं पाणी घालून याला छान असं बारीक करून घेऊया. बघा अशा प्रकारे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये घालूया गूळ. आणि चिंच आणि खजूरची बारीक केलेली पेस्ट. यामध्ये आता पुन्हा थोडंसं पाणी घालायचे आणि राहिलेली पेस्ट पण यामध्ये घालून घेऊ. आता याला चमच्याने गूळ विरघळेपर्यंत हलवत राहायचे. बघा आता याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण यामध्ये घेतलेले मसाले घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. एक मिनिट ठेवू. छान असं मिक्स करायचे. आता एका बाउलवर गाळणी ठेवायची आणि याला गाळून घ्यायचे. बघा किती छान आणि घट्ट दिसते चटणी.
गाळणीमध्ये जी शिल्लक राहिलेली पेस्ट आहे हिला आपण पुन्हा कढईमध्ये घालायचे आणि थोडंसं पाणी घालून याला पुन्हा थोडंसं उकळून पुन्हा गाळून घ्यायची. बघा, आपली गोड चटणी तयार आहे. चला आता आपण बनवूया हिरवी चटणी. मी इथे घेतली कोथिंबीर, पुदिना, एक मिरची, अद्रकचा एक तुकडा कापून घेतला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतला. आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया कोथिंबीर, यानंतर पुदिना, मिरची आणि अद्रक. मी इथे एकच मिरची घेतली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त घेऊ शकता. लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. आता याला छान असं मिक्सरला फिरून घ्यायचे. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालून याला छान असं बारीक करून घ्यायचे. बघा, आपली हिरवी चटणी तयार आहे. याला आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघा किती छान झाली आहे ना हिरवी चटणी. आपली हिरवी आणि गोड चटणी तयार आहे. आता मी इथे 2 बटाटे उकडून कापून घेतलेत, बारीक कांदा कापून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर. आता बटाट्यामध्ये भिजलेली बुंदी घालायची आहे आणि थोडंसं चवीनुसार यामध्ये आता आपण घालूया मीठ आणि याला छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता आपलं सर्व साहित्य तयार आहे. आता आपण बनवूया शेवपुरी. पुरीमध्ये अगोदर बटाट्याचं आणि बुंदीचं सारण भरून घेऊया. त्यानंतर कांदा, हिरवी चटणी, गोड पाणी. यावर घालूया आता बारीक शेव. बघा, आपली शेवपुरी तयार आहे. किती छान दिसते ना, खायला पण तेवढीच टेस्टी लागते. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.